नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया NPS धारक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. पहा सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. NPS धारक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वित्त विभागाकडून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना NPS प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या तसेच होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण देण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून दिनांक 31 मार्च 2023 रोजी शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेला नमुना 3 मधील विकल्पाची प्रत तसेच दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी अथवा नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित कार्यालयाने वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 31/3/2023 नुसार सादर करण्यात आलेल्या नमुना 2, नमुना 3 कुटुंब निवृत्ती वेतनाच्या प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना आहरण व संवितरण अधिकारी समक्ष प्राधिकाऱ्यांकडून प्रमाणित करून सादर करणे आवश्यक राहील, असे नमूद करण्यात आले आहे. तसेच दिनांक 31/3/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार सानुग्रह अनुदान योजना बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सानुग्रह अनुदान देण्यात आले आहेत किंवा नाही याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊन प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयास पाठविणे आवश्यक आहे. जेथे कायदेशीर वारस कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना NPS DCPS अंतर्गत जमा झालेला निधी अदा केला गेला नाही, तेथे NPS DCPS मधील शासनाचे अंशदान व त्यावरील व्याज शासन खात्यात भरणा केल्याच्या नंतर निवृत्ती वेतन प्रकरणे महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना शासनाचे अंशदान शासन खात्यात जमा केल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील, असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.